या ठिकाणी लक्ष्मीपूजनच्या मुहूर्तावर शेतकऱ्याच्या झेंडूच्या पिकाची या ठिकाणी शेती बघू शकतात. शेतकऱ्यांचा या ठिकाणी खर्च जर बघितला तर 50 ते 60 हजार रुपये या ठिकाणी खर्च झाला आणि 10 ते 20 हजार रुपयाचे या ठिकाणी उत्पन्न झालेलं आहे. कशा पद्धतीने शेतकऱ्यांना शेती करायची तर हे या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकता. बघूया शेतकऱ्यांची या ठिकाणी काय परिस्थिती आहे. नाव सांगा दादा शेतकरी तुमचं.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव महेश रामभाऊ लमणे, मी उमरीकर. माझं हे 2 एकरचा प्लॉट आहे झेंडूचा. मी 40-45 हजार रुपये जवळपास माझा खर्च झाला आहे आणि माझे 10-15 हजार 20 हजारापर्यंत माझं उत्पन्न झाले. परभणी गावाखेड रोडवर आपली शेती ही 1.5 एकर जवळपास 1.5 1.75 एकर आपलं.
झेंडूला पहिल्यापासून तुम्हाला खर्च काय आला?
माझं बियाणं आहे 28 ते 30 हजार रुपयाचं. खत झाले असेल 4-5 हजार रुपये, 2 डोस देत मी आणि नंतर प्लस पुन्हा 2 हे 6 हजार आहे, असं जवळपास 42-45 हजार रुपये खर्च झाला आहे माझा.
बरं, आणि हे झेंडू चं उत्पन्न कसं झालं तुमचं, किती झालं?
उत्पन्न काहीच नाही, 20,000 रुपये माझं उत्पन्न झाले, मग त्याच्यामध्ये मायनस करा ना तुम्ही पण.
20,000 रुपये मिळाले तुम्हाला झेंडू?
झेंडू म्हणजे 20,000 रुपये आली मला.
बरं, आणि हे तोडण्याची कशी करता? तोडणीला काय भाव कशा पद्धतीने करता?
300 रुपये रोजानं बाय आणले आपण.
बरं.
25 बाय होते आपल्या इथे कालच्या.
बरं, तर तोडण्याचे किती झाले?
5,000 रुपये तोडणी झाली, 5 का 6 हजार आहे 20 बाय, 300 रुपये प्रमाणे 20 बाय होत्या.
मग आता शेतकऱ्यांनी डबल झेंडू पीक घ्यावं का नाही घ्यावं?
कधी झेंडूचं नाव काढ नका, मी तर काढणार नाही, तुम्ही पण काढू नका. कशामुळे कमीत कमी 50 ते 60 रुपये सरासरी पाहिजे, जास्त 100 तर पाहिजे, तसं एवढा भेटणार नाही आपल्याला, पण सरासरी 50-60 पण असलं तेवढं तर बरं होईल. आता 4-2 रुपये किलो आज परभणीचं मार्केट आहे बघा.
बरं.
माझे फुलं मी जागेवर ठेवले, एक बी फुल तोड गेलं नाही.
बरं.
जेवढे तोडे तेवढे माझे हाटे राजा असले ठेवलेले मी ठीक आहे.
बरं, तर काय अपेक्षा काय होती तुम्हाला, किती पीक होईल वाटतं?
माझं म्हणणं तर एक थोडं कमी की 1-1.5 लाखात तरी होईल अशी अपेक्षा, कारण बरेच जण कस्टमरचं म्हणणं तेव्हा एक नंबर झेंडू आहे तुमचं असं तसं, बरं ठीक आहे मला बा जाऊ दे येते. आज सकाळचं मार्केट आहे परभणीचं बघा 2 रुपये किलो.
बरं, मग आता किती एकर आहे झेंडू हे?
हे 1.5-1.75 एकर झेंडू बघा, दाखवायचे ना सगळ्या पूर्ण झेंडू 1.5-1.75 एकर झेंडू आहे माझा हे सगळा. तर काही पण ठीक आहे माझ्या झेंडू.
अपेक्षा काय आहे तुमची?
अपेक्षा काय, लावण्यापेक्षा घाटात आलेला, 2 एकर फुल लावलेले.
बरं, आता किती निघेल उत्पन्न अंदाज?
अंदाज 10-15 हजार रुपये होतात फक्त.
हा, खर्च किती झाला?
खर्च त्याला 50,000 रुपये खर्च झालाय.
एका 2 एकरला.
2 एकर. हा, 5 रुपयाला एक झाड आहे, 40,000 रुपयाची लावगण गेली, फवारणी खत घातला 10 हजाराचा, 50,000 खर्च झालाय.
तर भाव कशा पद्धतीने गेले फुलाची?
शेतकऱ्याचा 60 रुपयाला कट्टा.
हा.
2 रुपये किलो पडले, 2 रुपये, 4 रुपये 5 रुपये किलो पडले.
शेतकऱ्याला काय उरलं या फुलातून?
शेतकऱ्याला काय बुचक्या उरलं नाही पहा, फक्त व्यापाऱ्याला उरलं, ते शेतकऱ्याला काय उरलं नाही.
नाही, व्यापारी तर व्यापार करतच असतात, पण शेतकऱ्यांचं काय परिस्थिती आहे फुलाची?
शेतकऱ्याची परिस्थिती बेकार आहे.
काय खर्च कसा शेतकऱ्याचं कसं असतं हे?
2,500 टाकतो म्हणजे 4,000 सगळी एकरी.
येईल का नाही, वाटतंय का नाही?
काय सरकारचे चुत्या सरकार म्हणाली शेतकऱ्याला.
तुमचे सरकारचं अनुदान मिळून काय दिवाळी गोड झाली का, काय वाटतं तुम्हाला?
दिवाळी गोड बी नाही, गोळे बी नाही, काहीच नाही. नुसतं येते येतं पैसे म्हणून पैसे बी आले नाही. नुसतं आशा भूल थाप दिली त्यांनी.
मग आता शेतकऱ्यांनी दिवाळी करायची का होळी करायची?
दिवाळी करायची नाही, होळी नाही, फाशी घ्यायची टाइम आली.
फाशी झाली.
हा, फाशी झाली न दुसरं काय. आजवर फाश्या बंद झाल्या त्या, आता फाश्या घ्यायची बारी आली.
ओके.